साबुदाणा आता फक्त उपवासाचा पदार्थ राहिलेला नाही, तर तो आता अनेक लोकांच्या निरोगी आहाराचा एक भाग बनला आहे. साबुदाण्याची खिचडी, खीर किंवा वडे हे केवळ पोट भरत नाही, तर त्वरित ऊर्जा देखील देतात. परंतु बाजारात मिळणारा सर्व साबुदाणा शुद्ध नसतो. काही दुकानदार अधिक नफ्यासाठी पॉलिश आणि रसायने तयार करतात, ज्यामुळे ते चांगला दिसतो पण आरोग्यासाठी हानिकारक असू शकतो. अशा परिस्थितीत तुम्ही आणि तुमचे कुटुंब सुरक्षित राहण्यासाठी खरा आणि भेसळयुक्त साबुदाणा कसा ओळखायचा हे जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. साबुदाणा टॅपिओका नावाच्या वनस्पतीच्या मुळापासून तयार केला जातो. त्याच्या मुळापासून स्टार्च काढला जातो आणि तो लहान मोत्यासारख्या कणांमध्ये प्रक्रिया करून वाळवला जातो. तर साबुदाणा हा भेसळयुक्त साबुदाणा हा काही स्थानिक आणि अनधिकृत उत्पादक साबुदाणा करण्यासाठी बटाटा आणि तांदळाची रसायने, कृत्रिम स्टार्च किंवा रिफाईंड पीठ घालतात. कधीकधी पॉलिशमध्ये चमकदार बनवण्यासाठी पावडर, ब्लिचिंग एजंटचा वापर केला जातो. आपण भेसळयुक्त साबुदाणा खाल्ल्याने त्यामध्ये असलेल्या रसायनामुळे पोटात गॅस होणे, अपचन होणे, उलट्या होणे, जुलाब होऊ शकतात आणि यकृतावर देखील परिणाम होऊ शकतो. तो खाल्ल्यामुळे मुले आणि वृद्धांमध्ये अन्न विषबाधा होऊ शकते. आपण भेसळयुक्त साबुदाणा खाल्ल्यामुळे पोटदुखी, पोटामध्ये गॅस तयार होणे, अन्न विषबाधा होणे, अपचन, पोट जड आणि भूक न लागणे, यकृत आणि मूत्रपिंडावर प्रतिकूल परिणाम होतो. पोटामध्ये आग होणे, मुले आणि वृद्धांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे, त्वचेची जळजळ होणे किंवा त्वचेची ॲलर्जी यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्याकरता आपण भेसळयुक्त साबुदाणा विकला जात असतो, ज्यामध्ये sodium hypochlorite, calcium hypochlorite, bleach, phosphoric acid आणि सल्फ्युरिक ॲसिड यासारखे हानिकारक रसायने मिसळली जात असतात. हा आरोग्यासाठी खूप हानिकारक असतो. म्हणून आपण घरी काही सोप्या चाचण्या करून खरा आणि भेसळयुक्त साबुदाणा ओळखू शकतो. आपला खरा साबुदाणा हा चघळल्यावर थोडा चिकट आणि पिष्टमय वाटत असतो, तर भेसळयुक्त साबुदाणा हा जाड आणि कडक वाटेल आणि तो तोंडात टाकल्यावर विरघळणार नाही. खरा साबुदाणा हा भिजवल्यावर फुगेल आणि त्याला सौम्य असा सुगंध सुटेल आणि त्याची राख तयार होत नाही. तर भेसळयुक्त साबुदाणा जळाल्यावर काळा धूळ आणि दुर्गंधी निर्माण होत असते आणि त्याची राख तयार होत असते. खरा साबुदाणा पाण्यात भिजवल्यावर फुगत असतो, पाण्यात त्याच्या तळाशी बसतो आणि त्याचा बरोबर साबुदाण्याचे पाणी चिकट होत असते. ते भेसळयुक्त साबुदाणा फुगत नाही किंवा त्यातील पाणी हे स्वच्छ राहते किंवा तसेच राहते. खरा साबुदाणा हा किंचित फिकट, किंचित पारदर्शक आणि एकसारखा असतो, तर भेसळयुक्त साबुदाणा चमकदार पॉलिश केलेले दाणे असे दिसत असतात. खरा साबुदाणा ह्यामध्ये थोडे आयोडीन आणि टाकल्यावर साबुदाण्याचे द्रावण हे निळे आणि काळे होत असते, तर भेसळयुक्त साबुदाणा हा रंग बदलत नाही किंवा रंग जर बदलत त्याला वेगळाच प्रकारचा रंग येत असतो. आपण साबुदाणा खरेदी करताना साबुदाण्याच्या पाकिटावर उत्पादन आणि कालबाह्यता तारीख पहा. अलीकडेच उत्पादन केलेले आणि कालबाह्य तारीख खूप दूर असलेले साबुदाणे खरेदी करा. त्याचबरोबर आपण सुप्रसिद्ध ब्रँडचा साबुदाणा खरेदी करा. पाकिट घेताना पाकिटावर फॅशी सारख्या सरकारी मान्यता चिन्ह आहे का ते देखील पाहून घ्या. साबुदाणा हा नेहमी कोरडा घ्या. जर त्यामधील दाणे एकत्र चिकटलेले असतील किंवा ओले दिसत असतील तर ते खराब झालेले असतात. तसेच साबुदाणा भिजवल्यावर मऊ आणि किंचित पारदर्शक होत असतो, पण भेसळयुक्त साबुदाणा शिजवल्यानंतर आतून कडक राहतो आणि चिकट देखील असू शकतो. आपण अशा पद्धतीने भेसळयुक्त साबुदाणा ओळखू शकतो.